गुजरात राज्यातून पिंपळनेर मार्गे सटानाकडे होणारी गुटखा तस्करी पिंपळनेर पोलिसांनी उधळली असून तब्बल वाहनासह सदुसष्ट लाख रुपयांचा गुटखा जप्त करत गुन्हा दाखल करण्यात आलाय पिंपळनेर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास ही कारवाई केली आहे पिंपळनेर पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे वेल्डन पिंपळनेर पोलीस असाच काहीसा सूर पिंपळनेर मधील जनतेकडून समोर आलाय पिंपळनेर पोलीस गुटख्यावर कारवाई करू शकते तर मग जिल्ह्यातील इतर पोलीस स्टेशन का कारवाई करत नाही असा सवालही या निमित्तानं समोर आलाय तरुणांचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या या गुटखा माफियांवर कारवाई करण्याची मागणी आता समोर येत आहे शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी गुटख्याच्या कारवाया झाल्याचं वेळोवेळी कारवाईतून समोर आले मात्र महाराष्ट्रभरात बंदी असलेला हा गुटखा आणण्याची हिम्मत गुटखा माफिया नेमकं कुणाच्या हिमतीवर करतात याचा देखील सखोल तपास होणं गरजेचं आहे शहरासह जिल्ह्यात छोट्या मोठ्या पानटपरींसह किराणा दुकानावर या गुटख्याची सर्रासपणे विक्री केली जात असल्याचं देखील अनेक वेळा समोर आलंय मात्र या गुटखा माफियांना कुणाचं अभय आहे कुणाच्या जीवावर गुटखा माफिया गुटख्याचा व्यवसाय करतायत या गुटखा माफियांना गजार कराच अशी मागणी देखील आता समोर आली आहे सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबले यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या नेतृत्वात पिंपळनेर पोलिसांनी केली आहे आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे <coughs> सपोनी किरण साहेब आणि त्यांच्यासोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री कोकणी माहिती मिळाली दहवेलकडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चोपन्न सोळामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळण्याच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर आमदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला त्याची पाहणी केली त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा माल तसेच काही संशयित आरोचे पाठ असणारे बॉक्स किंमत रुपये आठ लाख चोपन्न हजार आणि ट्रक एम एचा ट्रक बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे तिची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतीला ऐरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत ब्युरो रिपोर्ट आपला खबरे न्यूज पिंपळणेर